शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता ही आपली कुंभारी सोलापूरसाठी गाडी लोडिंग झालेली आहे. आता पाऊस मुसळधार आपल्या इथं चालू आहे, त्यामुळं गाडी भरताना काही व्हिडिओ बनवताना आलेला. पण साहेबांची जी 850 केशर आंब्याची 6x8 म्हणजे 1.5 वर्षाचं कलम जे आहे केशर आंबा ते भरलेलं आहे. आणि त्यानंतर आता ही 50 चिंच बघू शकतो आपण, ही अशी आपला चिंचेचा प्लॉट आहे. त्या चिंचेच्या प्लॉटमधनं रोपं सॉर्टिंग करून बाहेर आपण आणलेली आहेत. आणि आता ह्याचा जो बाटा आहे, बाटा म्हणजे गावरान फुटवा जो आलेला असतोय ते काढून आपण ह्या गाडीमध्ये भरणार आहे.
सहा पाट्या झाल्या, सहा, अजून तीन पाहिजे आता.
आता बघू शकतोय आपली ही 52-56 भोपळे बंधूंची जितो आहे ही. आता ही आज रात्री निघणार आहे, उद्या सकाळी पहाटे म्हटलं तरी तिथं गाडी पोचणार आहे. आता इथं
चालू करा, कटिंग मारा.
कटर पण आलेला आहे, बघू शकतो आपण. कटर आले, आता कटिंग करून आपण आता हे माल भरणार. आता ही गाडी म्हणली तर सूरज तांबे, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा सोलापूरसाठी ही गाडी आपण लोडिंग केलेली आहे. नमस्कार प्रशांत दादा.
नमस्कार.
तर अशा पद्धतीने आता हे तांबे साहेबांचे जे काका आहेत, सूरज दादांचे जे काका आहेत रमेश तांबे म्हणून, ते रिटायर अधिकारी आहेत. त्यांनी आपल्याकडनं एक 1.5 आठवड्यापूर्वी रोपं घेतली होती, जवळजवळ 1200 आंबा, चिंच 200 आणि इतर झाडं अशी एक पिकअप लोड घेतला होता.
ट्रेगर
त्यानंतर आज रोजी 14 जुलै 2024 रोजी आता ही सूरज दादांची आपण जी गाडी भरत आहोत.
आमच्याकडे
आता आपल्याकडे आता यानंतर आपली एक नांदेडची गाडी अर्धापूर तालुक्यासाठी लोडिंग होणार आहे, त्याचं पण आपण व्हिडिओ बघणार आहोत.
काय माहित नाही मला.
तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नर्सरीच्या डेली अपडेट मिळत जातात. आता मित्रांनो बघू शकतोय इथं आता हे बाटा काढायचं काम चालू आहे. बाटा म्हणजे कलमाच्या खाली फुटवा आलेला असतोय, चिंच, आवळा ह्यामध्ये तो जरा प्रॉब्लेम जास्त दिसून येतो. बाकी आंब्यामध्ये याच्यामध्ये त्याचा काय एवढा विषय दिसून येत नाही. तर आता बघू शकतोय अशा पद्धतीनं.
अहो ते परवा दिवशी व्हाईट जांभूळ टाकल्यावर कोणी उतरलं.
आता ही नर्सरी जी आहे आपली ती 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात मोठी अशी नर्सरी आणि रोपांबरोबर फ्री गायडन्स हा आपल्या नर्सरीला मिळत असतोय, आपल्या नर्सरीकडून मिळत असतोय. आता यापूर्वी आपण सकाळी तहसीलदार साहेब असतील त्यांची गाडी लोडिंग केलेली आहे. त्यानंतर पाथर्डीमध्ये श्रीमती जगदाळे मॅडम असतील त्यांच्यासाठी, तसेच कराडचे नांदगावचे माटेकर साहेब असतील, या गाड्या लोडिंग झालेल्या आहेत. पण मुसळधार पाऊस असल्यामुळं आपल्याला गाडीचं शूटिंग करताना आलं, त्याबद्दल शेतकऱ्यांचे माफी मागतो मी की बऱ्याच शेतकऱ्यांना आपला गाडी भरतानाचा व्हिडिओ पाहिजे असतो, पण अतिपावसामुळं त्या किंवा वेळेअभावी सगळ्याच गाड्यांचे व्हिडिओ बनवणे शक्य नाही. तरी आपल्याला जेवढं शक्य असेल, आतासुद्धा पाऊस रिमझिम चालू आहे, बघू शकतो आपण.
घेतली रोपं.
आणि हे असं लोडिंग चालू आहे. आता हे आपल्याकडे सर्व प्रकारची नर्सरीमध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध असतात.
कमी झाला घेऊन जावा.
खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही एकमेव नर्सरी आहे.
चंदन वगैरे सगळं लावलं.
आता इथं बघू शकतोय आपले नदाफ साहेब आले आहेत. साहेब नमस्ते. नमस्ते नदाफ साहेब. आता बघू शकतोय तुम्ही कुठून आलाय? नांदेड, अर्धापूर.
नांदेड अर्धापूर.
आता तुमची काय रोपं भरायची आहेत?
अपना मिक्स झाड़ा पाहिजे, क्या तुमने जाम के, आम के, मिक्स।
सब पूरा मिक्स प्लांट चाहिए. गाड़ी आई है आपकी भरने को चालू है अभी. अभी ये गाड़ी होने के बाद उधर जाएंगे, उधर भी वीडियो बनाएंगे और पौधा अच्छा डालेंगे. कितने दिन से फॉलो कर रहे हैं आप मुझे?
मैं साल भर से फॉलो कर रहा हूँ,
साल भर से कर रहे हैं. बीच बीच में कमेंट भी रहता है आपका.
बिल्कुल बिल्कुल कमेंट भी कर.
बराबर है. अभी एक ऐसा है, इनका जो है पौधा वो थोड़ा कम पौधा होने की वजह से डिलीवरी का प्रॉब्लम था, तो सर ने इधर ही कोल्हापुर साइड उनकी गाड़ी आई थी, तो उसमें वो लोड करके जा रहे हैं हम.
ऑफिसला जावा सगळे. जावा तुम्ही सगळे सगळे जावा सांगितलं. तुम्ही चला. 1 2 3 4 5 6 ऑफिसला जावा.
ओके ठीक है, जाएंगे उधर भरेंगे. ओके thank you, धन्यवाद. तो अभी बघू शकतो आपण अशा पद्धतीनं की आता हे लोडिंग झालेलं आहे आणि आता भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बघत राहा आपला फक्त चॅनेल Mr. Akshay Todkar, subscribe करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.